लकडगंज इथं ज्येष्ठ समाजसेविका वैजयंताताई डोंगरदिवे यांच्या संकल्पना व पुढाकारातून एक सामाजिक ऋणानुबंध पवित्र बंधन या अनोख्या रक्षाबंधन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. या उपक्रमातून बहीण भावाच्या नात्याची माया व आपुलकी मृत्यूनंतरही जिवंत ठेवण्याचा संदेश देण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात आमदार हरीश मारुती अप्पा पिंपळे यांच्या हस्ते स्वर्गीय माजी आमदार तुकाराम बिडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून झाली. त्यानंतर वैजयंताताई डोंगरदिवे यांनी त्यांच्या प्रतिमेला राखी अर्पण केली. पुढे उपस्थित बांधवांना राख्या बांधून बंधू बहिणींच्या नात्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी आमदार हरीश पिंपळे यांनी स्वर्गीय तुकाराम बिडकर यांच्याशी जोडलेल्या आठवणींना उजाळा दिला. त्यांचे मनोगत ऐकताना अनेकांच्या डोळ्यात पाणी आलं. या कार्यक्रमाला मूर्तिजापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अजित जाधव, कैलास महाजन, कमलाकर गावंडे, विष्णू लोडम, आनंद पवार, रुग्णसेवक रवी मार्कड, सुधीर दुबे, भाजपा शहर अध्यक्ष हर्षल साबळे, अमोल पिंपळे, प्रमोद पोळपट, पंचायत समिती सदस्य उद्योजक अनिल चावला, चंद्रकुमार हरजाणी, जितेंद्र चंदवाणी आदी कार्यक्रम मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते गजानन बेलखेडे व किरण शिरसाट यांनी परिश्रम घेतले. India NEWSR7 उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.